नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, भारतीय रेल्वेने प्रवाशांच्या सोयीसाठी अनेक महत्त्वाचे नियम ठरवले आहेत. विशेषतः मुलं, महिला, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग प्रवाशांना तिकीट बुकिंग दरम्यान विविध सवलती दिल्या जातात. मुलांच्या बाबतीत वयाच्या मर्यादेनुसार काही मुलांना मोफत प्रवासाची सुविधा मिळते, तर काहींना अर्ध्या दरात तिकीट मिळते. चला, भारतीय रेल्वेच्या या नवीन नियमांविषयी सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या. भारतीय रेल्वेच्या नियमानुसार जर तुमच्या मुलाचे वय एक ते चार वर्षांच्या दरम्यान असेल तर त्याला रेल्वे प्रवासासाठी कोणतेही तिकीट काढण्याची आवश्यकता नाही. म्हणजे चार वर्षांपर्यंतच्या मुलांना पालकासोबत मोफत प्रवास करण्याची परवानगी आहे. हे पालकांसाठी खूप फायदेशीर ठरते, कारण छोट्या मुलांना स्वतंत्र जागा न घेता विनामूल्य प्रवासाची संधी मिळते. जर मुलाचे वय हे पाच वर्षांपासून बारा वर्षांपर्यंत असेल तर त्यासाठी हाफ तिकीट काढावे लागते. मात्र अर्ध्या दराच्या तिकिटामध्ये मुलाला स्वतंत्र जागा दिली जात नाही. मुलाला पालकासोबतच बसावे किंवा झोपावे लागते. जर तुम्हाला मुलासाठी स्वतंत्र जागा हवी असेल तर त्यासाठी पूर्ण तिकीट काढावे लागेल. भलेही मुलाचे वय मोफत किंवा अर्ध्या तिकिटासाठी पात्र असले तरी जर तुम्हाला मुलाला स्वतंत्र जागा द्यायची असेल तर पूर्ण तिकीट काढणे गरजेचे आहे. पैसे वाचवायचे असल्यास मुलाला तुमच्या जागेवरच समायोजित करावे लागणार आहे. जर मुलाचे वय तेरा वर्षांपेक्षा जास्त असेल तर त्यासाठी पूर्ण तिकीट घ्यावे लागते. अर्ध्या तिकिटाचा नियम हा केवळ पाच ते बारा वर्षांच्या मुलांसाठी लागू आहे. तिकीट बुक करताना मुलाच्या वयाची योग्य पडताळणी करण्यासाठी त्याचा जन्म दाखला किंवा इतर ओळखपत्र सादर करावे लागते. हे नियम गैरवापर टाळण्यासाठी लागू करण्यात आले आहेत, जेणेकरून कुणी चुकीची माहिती देऊ नये, त्यामुळे तिकिटावर सूट घेऊ नये यासाठी. जर तुमच्या मुलाचे वय पाच वर्षांपेक्षा अधिक असेल आणि तुम्ही त्याचे तिकीट न काढता प्रवास करत असाल तर पकडले गेल्यास तुमच्यावर दंड आकारला जाईल. याशिवाय जर तुमच्या मुलाचे वय चार वर्षांपेक्षा कमी असेल आणि तुम्हाला त्याचे तिकीट नको असेल तरीही जन्म दाखला बरोबर ठेवणे आवश्यक आहे. भारतीय रेल्वेने मुलांसाठी प्रवासाच्या नियमांमध्ये मोठ्या प्रमाणात सवलती आणि सुविधा दिल्या आहेत. प्रवासादरम्यान या नियमांची माहिती असणे आवश्यक आहे, जेणेकरून प्रवास सुकर आणि आनंददायी होईल. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.